जगात फक्त तीन माणसाने पाहिलं स्त्रीशी तुम्ही लग्न करणार म्हणे.
हो, साहजिकच.
<laughs> वा बाळीवराजे, बोलताना थोडा तर मनाचा विचार करायला पाहिजे होता.
का?
असं शक्य आहे का?
का शक्य नाही तात्यासाहेब?
म्हणजे?
या जगात शोधा म्हणजे सापडेल. प्रयत्न केल्यानंतर माणसाला सगळ्या गोष्टी साध्य होत असतात.
वा, म्हणजे तुम्ही तुमच्या शब्दाची ठाम आहे.
हो.
पण बाळीवराजे, त्याच्यासाठी त्याग करावा लागेल, हे राज्य सोडावं लागेल, हे घरदार सोडावं लागेल, वनवास पत्करावा लागेल, त्यावेळी कुठे सुखाचा शोध लागेल.
तात्यासाहेब, माणसानं टाकीचे घाव सोसल्याशिवाय देव पण येत नसतात म्हणतात माणसं. ते सत्य आहे. जे कष्टातून सुख मिळतं तेच आयुष्यभर साथ देतात. अचानक मिळालेलं सुख हे क्षणिक असतं. ज्यावेळी माणसाला ठोकर लागते त्यावेळी त्या माणसाला कळते कळ काय चीज आहे.
वा,
तुम्ही द्याल ते संकटाला तोंड देणं माझं काम आहे.
मला हेच तुमच्याकडे अपेक्षा पाहिजे होती. मग बाळीवराजे, वेळ कशाला? ह्या जंगलात आपण चालत जायचं आहे. हे राजवाडा सोडायचं ना, आता इथूनच निघायचं.
म्हणजे तात्यासाहेब, आमच्यासाठी मुलगी पाहण्याचा बेत तुम्ही आखलेला दिसतोय.
100%
मग ती मुलगी पाहण्यासाठी तुम्ही निघणार आहात.
हो हो.
पण तुमच्या सोबतीला मी येणार आहे, कारण माझा कुणावरही विश्वास नाहीये.
काय?
ज्यावेळी मी डोळ्यानं पाहीन, कानानं ऐकीन, तेच सत्य मी मानत असतो.
बाळीराजे, दुधात साखर पडली म्हणा. तुम्ही जर माझ्या सोबतीला असाल तर आणि काय मग कुठे फिरायची माझी तयारी आहे.
ठीक आहे, मग हा राज दरबार सोडून आपण जंगलचा रस्ता धरूया.
असं ना?
चला ताबडतोब.
चला.
तात्यासाहेब, आपण राज दरबार सोडून जंगलचा रस्ता धरलाय.
बोला. हो.
हे समोर दिसणार हे घनदाट जंगल आहे.
आहे ना.
या जंगलामध्ये आपण दोघांनी घुसायचं आहे.
असं ना?
आणि जंगलामध्ये जात असताना आम्हाला तुमच्याकडून थोडी जंगलची माहिती घ्यायची आहे, कारण आम्ही शिक्षणासाठी बाहेर होतो त्यावेळी पुस्तकी ज्ञानापेक्षा माणसाला अनुभवातून आलेलं ज्ञान सर्वश्रेष्ठ असतं.
असं ना?
चला.
म्हणजे ह्या जंगलामध्ये काय काय वनस्पती ह्याची माहिती ना?
हो.
बाळीवराजे, पुढे किती मोठं झाड कसं आहे माहित आहे तुम्हाला?
कशाचं आहे?
वडाचं आहे.
आणि त्याच्या बाजूला असणार ते?
ते पिंपळ आहे.
चला, तिथूनच आपण सुरुवात करूया.
वारे ढोल्या. वनस्पतीला झाडा मनोहारा. गंधाहीवर शिवण पारुसे पिंपळी चंद्राच्या वारुमारा. अरे भिकाराची मांडर फळ तीळ मानकाचा झाडा हैयारा. आणि किती वासाठी तीन तडसाचा झाडावरी. गवांडान वाढवी तिला फार वैद्याचा उपाधारा. झाडा बारा महिना सुद्धा त्यावर लग्ना देशी होतो उद्धार. ब्राह्मण बोले त्यात मंत्र तर साधारा.
बरोबर आहे.
त्याची माहिती फक्त राजवैद्याला आहे. आपल्यासारख्या सामान्य माणसाला काय माहिती असणार?
पण तात्यासाहेब, आपण संपूर्ण जंगल पालथा घातला, आपण आपला मार्गही निश्चित केलेला आहे.
बोला.
पण असणाऱ्या चैत्र मासाच्या उन्हामध्ये,
हो आहे ना, चैत्र मास उन्हाळ्याचं ऊन आहे.
हे उन्हाळ्याचं ऊन आहे, या उन्हाळ्याच्या दिवसात कोणत्या वनस्पतीची उत्पत्ती होते, कोणत्या वनस्पतीपासून कोणती फळं माणसाला खायला मिळतात, तेही मला आज आपल्याकडून ऐकायचं आहे.
मानावं लागेल तुम्हाला. म्हणजे उन्हाळ्यात सुद्धा काही फळं असतात.
हो.
ठीक आहे, ऐकायचं ना तुम्हाला?
हो.
मग ऐका तर.
फाल्गुन मासिक उन्हाळ्याचं ऊन. फाल्गुन मासिक उन्हाळ्याचं ऊन. फाल्गुन मासिक उन्हाळ्याचं ऊन, मुसाफिर चालला थेट रस्त्यानं, गवत काट्याची अडचण, दौंड मारे वेल बीच्यावर विहिरी गाईना. कुंदा पाहुण्याची झाली कापण, शिंपी हरळाच्या चोपी बाजून, गोड बाबळ चिंच जांभळ आंब्याचा बाणा.
म्हणजे तात्यासाहेब, हे समोर असणार आंब्याचं बन आहे.
हो, हापूस हापूस आपला.
फणस पांघरा न्यार त्याचं वन, सागसेशाची थोरवी पान, कार करवंद जाळ संगीन, खैर हिवराची झाली दाटण.
अरे वा.
चाफा चंदनाचा सुगंध चालला वाऱ्याच्या झोकान, झाड हरजीशी सुंदर जागीन, टिपडी माकड झाडावर पिकली कौतुकोताना.
अरे वा, पाहिल्यात पाळीराचे 18 भार वनस्पती आहेत.
नगर धोतरा पाखराचा खाना, कळत येतात झाड शोभावन, बीचला येत फार दिवसान, बी आल्यानंतर जात वाळून, होत बघा ज्योतिबाला सासान, मूर्ती बसवून काढी देवाला.
बघा ही धावती नऊ नाळी बाई शंताई कावळ्याची आई झाडावर जाई मोर दिसाला.
तात्यासाहेब,
बोला बाळयुवराजे.
आपल्या सहवासामध्ये राहून बरेच या जंगलामध्ये असणाऱ्या वनस्पतीची फळांची माहिती झाली.
हो.
पण आमचा आतापर्यंत आयुष्यामध्ये प्रवास फक्त शाळा ते राज दरबार, राज दरबार ते शाळा, इथपर्यंत कधी आम्ही आलो नव्हतो. आज तुमच्यामुळे तोही अनुभव आम्हाला घेता आला. पण तात्यासाहेब, असणाऱ्या चैत्र मासाच्या उन्हामुळे चालून चालून माझ्या पायाला फोड आले, कंठही माझा सुकत आलाय.
काय काय बाळयुवराजे,
माझ्यासाठी विनंती आहे आपणास, या ठिकाणी थोडं कुठं पाणी भेटते का पहा. कंठ ओला झाला की आपण राहिलेला प्रवास आनंदाने करू.
बाळयुवराजे, तुम्हाला मी अगोदर सांगितलं होतं, हे जंगल तोडायचं म्हणजे साधी गोष्ट नाही. काटे आहेत कुठे आहेत ह्यातून चालत का? आता काय म्हणतात पोट करून तहान लागली.
हो
हे जंगल आहे, इथं तू कुठं पाणी शोधायचं?
तात्यासाहेब, काही करा, माझी आपणास विनंती आहे, हात जोडून थोडं पाणी मिळू द्या. एवढ्या पाण्यावरती आपण राहिलेला प्रवास आणखी सुखाचा करू.
हे काय बाळयुवराजे, अहो तुमच्या पूर्तता करणं माझं काम आहे. पाण्याचा शोध करून ही झाडी भरून पाणी आणतो, तोपर्यंत ह्या झाडाखालून तुम्ही हलायचं नाही,
ठीक आहे, मी या झाडाखाली थांबतोय. एखाद्या चातकाप्रमाणे आपली वाट पाहीन.
असं ना?
या आपण ताबडतोब.
येतोय मी.
Hello hello,
माणिक अण्णा भिडे यांच्याकडून लंकाला 100 आणि बालदादाला 100 दिले, लता मावशीला 100. आभारी आहोत.
चला, आपण तात्या साहेबांना पाणी आणायला पाठवलंय, तोपर्यंत आपण या ठिकाणी थोडी विश्रांती घेऊया. पाणी आणल्यानंतर आपण पाणी प्राशन करू आणि राहिलेला प्रवास आनंदाने पार करूया.
हो, किती मोठा तलाव आहे, किती सुंदर पाणी आहे. झारी भरावर आणि बाळयुवराजाची ताण भागावी. आपण गेलं पाहिजे, त्या तळ्याजवळ गेलं पाहिजे.
मला म्हणतात पाच फुटाचा नागोबा. हरामखोरा, पूर्वजन्मीचं उष्ण फेडायसाठी मी इथं आलेला आहे. हरामखोरा माझ्या हातून जातोच कुठं आता? आता तुला जीवन सोडणार नाही. पूर्वजन्मी माझ्या पूर्वजांनी भयंकर त्रास दिलेला आहे. आज ते उष्ण फेडण्यासाठी आज मी इथे जंगलात आलेलो आहे. आज तुला जेवण सोडणार नाही. कसा जातोय माझ्या तावडीत तेच मला पाहायचं आहे.
हे काय पाहतो आहे मी? पाण्याजवळ आलो पण अकरा विकराळ हा भुजंग आणि तो माझ्यावर चाल करून येत आहे. वारे गर्दन का, तुला जिवंत ठेवत आहे, माझा प्राण टाकलायस काय तू? 1 2 बापरे, खरोखर माझं नशीब चांगलं, ह्याच्यातून मी सुटलो. पण हे काय, ती वस्तू कसली खाली पडलेली आहे? आकाशात तारा चमकाव त्याप्रमाणे त्याचा उजेड पडतो आहे. हातात घेऊन ती पाण्यात स्वच्छ व्हावी, कारण तो मातीत मळल्यामुळे त्याचा थोडा तेज कमी पडत आहे. त्याला घेऊन आपल्या पाण्यात धुतलं पाहिजे. अरे बापरे, हे काय? ही वस्तू या पाण्याला स्पर्श केल्याबरोबर हा मला रस्ता दिसतोय. हा रस्ता कुठंपर्यंत जातो तिथपर्यंत आपण गेला पाहिजे.
काय हो, तुम्ही कोण?
मी बी तेच विचारणार आहे, तुम्ही कोण आणि ह्या पाण्याच्या खाली कसं काय?
अहो मी तुम्हाला विचारत्या, तुम्ही इथं कसं काय आला?
अरे अरे,
बरं असू द्या, तुम्ही कोण का असं ना, तिच्याशी मला काय घेणं नाही, पण तुम्ही इथं आलाय ना, थांबू नका, तुम्ही लवकर जावा.
हा हा हा, बरं मग हा, अरे अरे अरे, एक ते परकी स्त्री तुम्ही काय ते हेच गोच करा म्हणून बोलाय आलो आणि आता काय इथं थांबू नका. मी काय तुमचा गुन्हा केला आहे का?
अहो माझी हात जोडून विनंती आहे तुम्हाला,
म्हणजे हात जोडे तर मी असं, पण का सांगा ना, काय माझा घात आहे का?
नका इथं थांबू नका, नाही तर तुमचा घात आहे. हो हो,
कशासाठी मी कुणाचं काय केलं सांगा ना ते.
अहो माझा वडील तुमचा खून करेल.
तुमचे वडील माझा खून करेल काय? त्यांचं माझं वैमत तर नाही ना?
अहो तसं नाही, माझ्या वडिलाचं जर नाव ऐकलं तर माणसं थर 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 कापते.
मग काय म्हणजे ते भयंकर आहे ते.
हो,
पण ठीक आहे, त्याचं नाव तर सांगा मला, ते तर कळू द्या ना.
तुम्हाला नाव ऐकायचंय?
हा
5 फड्याचा भुजिंग तोच माझा वडील आहे.
काय
म्हणून म्हणत्या तुम्ही इथं थांबू नका, तुम्ही लवकर जावा इथून, लवकर जाओ.
बाई,
काय झालं तुम्हाला वाईट वाटलं? काय झालं?
आता कसं सांगून कुठल्या तोंडाने सांगून हेच मला कळत नाही.
अहो झालं तरी काय?
खरंच किती दुर्दैव आहेस तू म्हणायचं. अगं तुझ्या वडिलाचा माझ्या हातून खून झालाय.
तेव्हा काय ऐकते मी? माझ्या वडिलांचा खून झाला आणि ते पण तुम्ही केला. काय म्हणावं तुम्हाला? बाबा, बाबा तुम्ही मला सोडून गेला बाबा.
शेतपळ.
अहो, काय म्हणावं? माझ्या वडिलांचा खून केला तुम्ही. परमेश्वरा, आता काय करू देवा, काय करू परमेश्वरा?
बाई ग, मी तुझा गुन्हेगार आहे. तू काय शिक्षा द्यायची ह्या ब्राह्मणाला ते. मी चुकलो आहे, मी नालायक आहे. एक
तुम्हाला शिक्षा देऊन माझे वडील येणार आहेत का? परमेश्वरा, काय करू देवा?
बाई, दुखाला आवर घाल, कारण तू माझ्या मुलगी समानच आहेस. आज वडिलाचं प्रेम मी तुला देतो.
देवा
मी गद्दार होणार नाही. मी चुकलो आहे, पापी आहे, नालायक आहे.
परमेश्वरा, हो आता असं बोलून त्याचा काय उपयोग नाही हो. माझा वडील मला सोडून गेला,
काय
आता मी काय करू? या जगात काय चालतंय हे सुद्धा मला माहित नाही.
ह्या जगात बाहेर
माणसं कशी वावरतात, माणसं काय
ह्याचं अजिबात तुम्हाला ज्ञान नाही.
नाही हो.
बाळ, एक बोलू का? मला वचन दे, वडिलाच्या माये मी तुला देतो. मला सुद्धा मुलगी नाही.
अहो, वडील हा वडीलच असतो.
नाही
हे कोणी बी माया लावून त्याचा उपयोग नाही हो बाबा.
नाही बाळा, नाही, चुकीचं आहे.
बाबा
जन्म देणाऱ्यापेक्षा पाळणारे शरीर फार श्रेष्ठ असतात. कोण म्हणत? अरे मायाला नंतर झाडावरचं पाखरू सुद्धा आपल्या जवळ येतं. मी तर तुला मुलगी मानली आहे, पण एकच तुला मला विचारत आहे, ह्या जगात तुला किती जणांनी पाहिली ते तर सांग ना मला.
देवा, अहो या जगात मला कुणी पाहिली नाही, फक्त आता 3 माणसांनी मला पाहिले.
काय फक्त 3 माणसांनी?
हो,
कुणी कुणी?
जन्म देतेली माझी आई, दुसरी म्हणजे माझे वडील, आणि तिसरे म्हणजे तुम्ही मला पाहिले.
तुमची आई, आणखी काय?
याशिवाय मला कुणी पाहिले नाही हो.
वा परमेश्वरा,
सांगा मग काय करू मी?
ज्याच्या शोधासाठी निघालो होतो तेच आज घडतंय. बाई ग, तू काल आवर घाल, मी सांगतो ते कान खुले करू नये. आमचे बाळराजा आहे, त्यांचं पद आहे, जगात तीन माणसांनी पाहिलेली स्त्रीशीच मी लग्न करीन आणि तीच गोष्ट आज घडणार आहे. फक्त एक कर माझ्यासाठी, वरती मला सोड, बाळयुवराजाला इथे घेऊन येतो, तुझी आणि त्यांची भेट घालून देतो. मग तर झालं ना, मग तर तुला आनंद होईल.
नाही नाही, तुम्ही मला काय तर थाप देता आणि इथून निघून जायचा मार्ग धरताय तुम्ही.
म्हणजे
नाही, माझा विश्वास नाही हो तुमच्यावर.
नाही
मी तुम्हाला तशी सोडणार नाही, सोडणार नाही.
बाळा, मी तुझी शपथ घेतो, मी तुला दगा देणार नाही. फक्त मला वरती सोड. मी तुला हात जोडून विनंती करत आहे, एक वेळ माझ्यावर विश्वास ठेव. बाई रोजाला घेऊन येतो, सगळी तुला कहाणी सांगतो. ठीक आहे, येऊ मी.
लवकर या तुम्ही. परमेश्वरा, आता तुझ्याशिवाय मला कोणी नाही रे. माझा पाठीराखा हो, माझा पाठीराखा हो, एवढंच तुझ्यापाशी विनंती आहे देवा.